हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्ही पण दररोज एक्सरसाइज करताय ना? आणि जर करत नसाल तर लवकरात लवकर करायला सुरुवात करा. तर फ्रेंड्स, आज आपण ना काही लोकांचे गुडघे, पाठदुखी, कंबरदुखी जास्त असल्यामुळे त्यांना जास्त हेवी एक्सरसाइज जमत नाही. तर आपण आज त्यांच्यासाठीच खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज बघणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि सगळ्या एक्सरसाइज ज्या काही एक्सरसाइज आहेत ना त्या तुम्हाला स्लोली आरामशीर करायचे, अजिबात घाई करायची नाहीये. आणि प्रत्येक एक्सरसाइजचे तुम्हाला सुरुवातच करता येते, फक्त 10-10 असं काउंटिंग करा, एक एक सेट मारा एक्सरसाइजचा आणि हळूहळू दररोज प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्हाला त्याचं काउंटिंग वाढवायचं आहे. हळूहळू वाढवा, घाई करायला जाऊ नका, कारण आपल्याला आपल्या शरीराला जास्त त्रास देऊन एक्सरसाइज करायची नाहीये. तुमच्या बॉडीला सुरुवातीला सवय होऊ दे त्या एक्सरसाइजची आणि मगच तुम्ही त्याचे काउंटिंग वाढवा. मग त्या काय एक्सरसाइज आहे, तर सर्वप्रथम आपल्याला इथे वॉर्मअप करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवरती खूप सारे वॉर्मअपचे व्हिडिओ आहेत, तर आज मी तुम्हाला इथे फक्त 2-2 किंवा 3-3 काउंट दाखवणार आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तर मग चला फ्रेंड्स, पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. सुरुवातीला ना आपण वॉर्मअप करून घेणार आहोत. आपले दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे आहेत आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे मानवरती, श्वास सोड स्लोली मान खाली, पुन्हा इथे श्वास घेत मानवरती, मानेला चांगलं स्ट्रेच करायचंय तुमच्या गळ्याला, पुन्हा श्वास सोडत मान खाली, खाली आपल्या फिंगर्सला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे आणि त्यानंतर आपण इथे नेक रोटेशन करणार आहोत. क्लॉकवाईज 10 वेळा करायचंय आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. इथे मी तुम्हाला 2 करून दाखवते. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि आपली मान आपल्याला सर्वप्रथम उजव्या साईडला, पाठीमागे, त्यानंतर डाव्या साईडला आणि त्यानंतर खाली, असं आपल्याला 10 वेळा. आणि इथे आपल्याला रिव्हर्स, ते श्वास घ्यायचा आहे आपल्या डाव्या साईडला, पाठीमागे, उजव्या साईडला आणि इथे खाली, असं आपल्याला 10-10 असं करून एक सेट मारायचा आहे. त्यानंतर आपण आपले दोन्ही हात कमरेवरतीच ठेवायचे आणि आपल्या हिपला आपल्याला रोटेट करायचंय. असं तुम्हाला क्लॉकवाईज 10 वेळा आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा असा पूर्ण एक सेट मारायचा आहे. इथे मी क्लॉकवाईज केलेला आहे, त्यानंतर अँटी क्लॉकवाईज, असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारा त्याचा. खूप साध्या आणि सिंपल आहेत. त्यानंतर दोन्ही हात गुडघ्यांवरती ठेवायचे आहेत आणि गुडघे आपले रोटेट करायचे आहेत. स्लोली करा, 1 2, असं आपल्याला क्लॉकवाईज 10 वेळा करायचंय आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा, 2, असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा आहे. तुम्हाला एक्सरसाइज करण्या अगोदर 5 मिनिटं तरी वॉर्मअप करून घ्यायचा आहे. हळूहळू करा, चालेल, घाई करू नका.
हँड रोटेशन करणार आहोत. आपला डावा हात आपल्याला राईट आपल्या चेस्ट वरती ठेवायचा आहे आणि उजवा हात आपल्याला रोटेट करायचा आहे. स्लोली करा. 1 2 असं क्लॉकवाईज तुम्हाला 10 वेळा करायचंय आणि आपल्याला अँटी क्लॉकवाईज 10 वेळा. 1 2 असं तुम्हाला पूर्ण एक सेट मारायचा आहे. त्यानंतर अपोजिट साईडला पण सेम आपल्याला त्याच व्हेरिएशन करायचंय. हात वरती घेताना इथे श्वास घ्यायचा आहे, हात खाली येताना श्वास सोडून द्यायचा आहे. क्लॉकवाईज 10 वेळा, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि अँटी क्लॉकवाईज 10 वेळा असा पूर्ण तुम्हाला एक सेट मारायचा आहे. तर त्यानंतर आपण एक्सरसाइजला सुरुवात करणार आहोत. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला आपल्या शोल्डर एवढं अंतर ठेवायचं आहे. डावा हात इथे कमरेवरती ठेवायचा आहे आणि उजवा हात आपल्याला वरती उचलायचा आहे. इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि हळूहळू श्वास सोडत आपल्याला डाव्या साईडला हात पूर्ण स्ट्रेच करायचा आहे. तुम्हाला जेवढा होतोय तेवढा करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या पूर्ण कमरेकडून तुमचा पूर्ण हात स्ट्रेच झाला पाहिजे आणि इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचंय, तीच एक्सरसाइज कंटिन्यू करायची आहे. ज्या वेळेला तुम्ही ही एक्सरसाइज करणार साईडचा भाग स्ट्रेच होतो आणि जर तुम्ही दररोज कराल तर हळूहळू त्याच्यावरती ताण येतो आणि त्यावरती तो जो काही फॅट आहे ना तो कमी व्हायला मदत होते. फक्त तुम्हाला दररोज करायचा आहे. आपल्याला सेम त्याच व्हेरिएशन मध्ये करायचं आहे. 1, पुन्हा हात खाली घेऊन जायचं, इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली यायचंय, इथे पुन्हा श्वास घेतला, श्वास सोडला. असं तुम्हाला कंटिन्यू 10 वेळा करायचंय. त्यानंतर अपोजिट साईडला पण सेम, सुरुवातीला आपल्याला इथे श्वास घ्यायचा, इथे श्वास सोडून द्यायचा आणि होल्ड राहायचंय. होल्ड, तुम्हाला जेवढं पाठ खाली स्ट्रेच करता येईल तेवढं करा. सुरुवातीला एवढं होतंय तर एवढंच करा आणि इथे होल्ड राहा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and slowly relax. त्यानंतर तुम्हाला सेम कंटिन्यू करायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली, श्वास घेतला, श्वास सोडत हात खाली. जेवढा तुम्हाला स्ट्रेच करता येईल तेवढं स्ट्रेच करा. खूप सिंपल एक्सरसाइज आहेत फ्रेंड्स, दररोज करून बघा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पायांमध्ये सेम आपल्याला शोल्डर एवढंच अंतर ठेवायचं आहे आणि इथे आपल्याला आपले दोन्ही हात वरती स्ट्रेच करायचे आणि तुम्हाला पाठीमागे बघायचंय. तुम्हाला जेवढं शक्य आहे सुरुवातीला तेवढंच पाठीमागे बघा आणि हळूहळू तुमचे हात समोर घेऊन यायचे. इथे तुम्हाला श्वास सोडून द्यायचा आहे. पुन्हा वरती जाताना श्वास घ्यायचा आहे. 1, इथे श्वास सोडून द्यायचा आहे, समोर ठेवायचे आहेत हात, पुन्हा श्वास घ्यायचा आहे, इथे श्वास सोडून द्यायचा आहे, समोर बघायचंय, हळूहळू करा, घाई करू नका. श्वास घेतला, श्वास सोडून आणि त्यानंतर आपल्याला रिलॅक्स व्हायचंय. असं तुम्हाला पूर्ण 1 किंवा 2 सेट मारा चालेल. सुरुवातीला 10-10 ठेवा, हळूहळू 20-20 काउंटिंग वाढवा. त्यानंतर आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपले दोन्ही पाय आहेत ना आपल्याला एकत्र एकदम जॉईन करून ठेवायचे आहेत. होत नसतील तर जेवढे होत आहेत तेवढे करण्याचा प्रयत्न करा. दोन्ही हात सरळ आपल्या मांड्यांवरतीच ठेवायचे आहेत, ओपन करून ठेवायचे नाहीयेत, सरळ एकदम स्ट्रेच. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत तुम्हाला हळूहळू तुमच्या उजव्या साईडला हात स्ट्रेच करायचा आहे, हळूहळू. इथे श्वास सोडून द्यायचा आहे आणि सुरुवातीला तुम्हाला इथे होल्ड राहायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स. पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डाव्या साईडला hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 and relax. नंतर आपण कंटिन्यू करणार आहोत. थोडं बॉडीला बॅलन्स करा. सुरुवातीला तुमचं बॉडीचा बॅलन्स थोडासा तुमचा डगमगू शकतो, त्यामुळे थोडं गॅप ठेवलात पायांमध्ये तरीही चालेल. आणि हळूहळू तुम्हाला इथे पुन्हा असं स्ट्रेच करायचंय. त्यानंतर कंटिन्यू करायचंय. 1 2 3 4 5 असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. आणि त्यानंतर फ्रेंड्स आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. या एक्सरसाइजमुळे ना तुमचा जो काही कमरेखालचा जो काही भाग लटकतोय किंवा पोटावरचा भाग खाली लटकत असेल, साईडून आपलं पोट खूप लटकलेलं दिसतं, तर हे तुमचं पोट नक्की कमी होईल. त्यामुळे नक्की ट्राय करा. खूप साधी आणि सोपी एक्सरसाइज आहे. आपले दोन्ही हात आपल्या एकमेकां असं एल्बो वरती ठेवायचे आहेत आणि समोर ठेवायचे आहेत. खूप सिंपल आहे एक्सरसाइज. फक्त आपल्याला आपल्या उजवा पायावरती उचलायचं आहे, थोडा क्रॉस घेऊन जायचा आहे, पुन्हा डावा पाय क्रॉस. जर तुमचा पाय टच होत नसेल तर तुम्हाला जेवढा वरती जातोय एवढा वरती जातोय, बस एवढा घेऊन जा. आणि त्यानंतर तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 1 2 3 4 5 असं तुम्हाला 10 किंवा 20 वेळा करा. 3 सेट मारा. बघा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की तुमच्या पोटावरचा फॅट कमी होताना दिसेल, तुमच्या थाईजवरचा, मांड्यांवरचा फॅट सुद्धा कमी होईल. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपले दोन्ही पाय आहेत ना आपल्याला 3 फुटा एवढं गॅप ठेवायचं आहे आपल्या पायांमध्ये आणि आपले दोन्ही हात आपल्याला वरती उचलायचे आहेत आणि आपल्याला उजव्या साईडला स्ट्रेच करायचे आहेत. आणि ज्या वेळेला आपण हात वरती उचलणार त्यावेळेला आपण आपल्या हिल्सला वरती उचलायचंय, आपला पाय वरती उचलायचंय, फक्त बोटांवरती ठेवायचंय. 1 इथे श्वास सोडला, पुन्हा इथे श्वास घेतला, उजवा पाय वरती उचलायचा आहे, इथे हात स्ट्रेच करायचे आहेत, पुन्हा खाली ठेवायचा आहे हात, पुन्हा इथे श्वास घेतला, 1 2 3 4 5. असं तुम्हाला कंटिन्यू 10 वेळा करायचं आहे. आणि जर तुम्हाला प्रॅक्टिस, तुम्ही हळूहळू प्रॅक्टिस करताय तर तुम्हाला हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या हातावरचा, पोटावरचा फॅट कमी व्हायला मदत होते. तर तुम्ही नक्की ट्राय करा फ्रेंड्स. खूप साध्या आणि सोप्या एक्सरसाइज आहेत, फक्त तुम्हाला थोडा वेळ काढायचा आहे. शरीराची स्ट्रेचिंग झाली पाहिजे म्हणून दररोज तुम्हाला थोडा वेळ तरी व्यायाम करायचा आहे. बघा फ्रेंड्स, सगळ्या एक्सरसाइज करून बघा, 8 दिवस कंटिन्यू एक्सरसाइज करा, तुम्हाला नक्की तुमच्या बॉडीमध्ये रिझल्ट दिसेल. आणि व्हिडिओ आवडला फ्रेंड्स तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.